तर हाय नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आमच्या हो काही भाचा आहे, त्याच्या मंडळीचा आज बड्डे आहे बघा. तर आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये.
पंखा बंद कर रे.
ही आमच्या भाच्याची मंडळी आहे बघा. हाय कर श्वेता.
हाय.
आणि हा आमचा भाचा अमित.
ओ या ना तुम्ही.
आका इकडे की.
का?
थांबा.
बोलत
इकडे बघा.
ही आमची बहीण आहे बघा, थोरली बहीण, सगळ्यात थोरली बहीण आहे.
हाय.
पैसा कुठे गेली? ही धाकटी बहीण आहे. ही आमची भाची आहे.
हाय कर हाताने. हाय कर की म्हणते. थांब तिला हाय करू दे.
आणि हे आमच्या भाच्याचा मुलगा आहे बघा.
पिल्लू बाजूला सर.
तो का आपण बड्डेसाठी पुण्यात आलेलो आहोत.
बाजूला या.
पिल्या साईडला उशीर का जरा.
येऊ का?
थांबा, तिकडे बघा ना हो.
हा.
चाकू कुठे?
भेटव लवकर.
काय बाजलं उठते.
बस का.
थांब की जरा जम.
खाल्लं तर बघ.
ए फोन आला. हा काप.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Shweta, happy birthday to you.
Happy birthday Shweta.
May God bless you. Happy birthday to you. Happy birthday.
खाय आता.
फोन लागलाय.
ए,
कोणाला तयार
हे बघा बड्डेचा केक चारायचा कार्यक्रम चालू आहे आता.
या केक खायला या.
अरे मला
आपा.
ओ या.
बरं राहू दे नंतर.
तुम्ही
हे चारायला केक.
एकच कापला काय चिंबूजी
कुणी चारला आधी?
दोन्ही कापले.
हे अमित, कुणी चारला केक आधी?
मी चारला.
मग आता श्वेताला चारू दे ना तुला. इकडे चल.
चारला की.
कुठे?
दोघांना चारला.
नाही, इकडे चल.
ये इकडं.
दोन्ही कापला नाही, एक राहिला केक कापायचा. कापलाय.
हा चार बरं मला.
आता श्वेता तू चार, चला.
का माझा चांगला नाहीये?
चांगलं आहे.
तुझाच खाल्लाय पहिला. हा खाऊन बघायचा होता.
तुमचंच खाल्लंय.
काय खाण्यासाठी?
दोन्ही ब्लॅक फॉरेस्ट केक आहेत. हा.
हा.
ओके.
अरे आमच्या दोघांना दिसायला.
चार बाय सात.
माझ्या
काशीबाई ढेर का साईडला का तुझं?
आणि तुझी मम्मी आवाज देते.
थांब रे, केक घेऊन जा. ए थांबा, केक घेऊन जावा.
केक घेऊन जा, थांब.
कसला केक आहे श्वेता?
केकचं नाव सांग.
ब्लॅक कस चॉकलेट.
चॉकलेट केक.
हां, ब्लॅक फॉरेस्ट काहीतरी म्हणले ना तू?
हे म्हणले.
अमित म्हणलं.
कोण आहे रे? कुठं
काय म्हणला अमित, कसला केक आहे?
माझा चॉकलेटचा आहे, दीदीचा ब्लॅक फॉरेस्टचा आहे.
हां, हे एक आमचा भाचा आहे बघा.
माझा टेस्टी जास्त आहे दीदीपेक्षा माझा.
ए, इकडे कर, इकडे कर की निवा.
हां.
मध्ये नका येऊ, मध्ये नका येऊ.
दीदीच्या केकपेक्षा पण माझा केक टेस्टी आहे. खाऊन बघ.
स्वतःच आहे, स्वतःच काढल्याशिवाय.
नाही, हात वाला हात वाला, हात वाला.
मी केकला 10 रुपये जास्त दिलेत ना.
तर चला मित्रांनो, आपण केक चारूया.
नाही.
ए, सारखं नाही यार, नुसती गर्दी करताय तुम्ही दोघं.
भाचीची मंडळी
सोडा.
पुढे दाबायचं.
बघू, दाखव.
तो दाबतो बरोबर त्याला इकडे काढायला.
बघा, हे बघा केक दर्शव आता.
चारायचं.
ही आपली सगळ्यात मोठी मुलगी आहे बघा.
माझा केक खाऊन बघ, माझा केक टेस्टी सगळ्यात.
असं
ए खरं तू चार तिला.
नाही, मला दोन्ही चारायचे. मिसकाव मिसकाव करते तर जाऊ दे, बिस्काव जाऊ दे.
चार मला.
दोन्ही टेस्ट करून बघ केक.
हा नाही मी.
मम्मी मम्मी
ए, तू काढ फोटो, काढ फोटो, काढ फोटो, काढ फोटो, काढ काढ काढ.
2 मिनिटं.
अक्का वट नवट भरले ते केकने.
हा, काढ.
ती एका फळाला लावून
मम्मी
एकच आहे.
तुझ्या चार उठ. हो.
ए आली.
ए सूरज, उठ की तू.
ए हिला.
आताशी आली बाया मेकअप कडे.
अरे पोराला खायला खाल्लं जाऊन त्यांनी आवाज
कुठे दाद्या कुठे?
ए भाई, उचल फोन.
खातोय तो. फोन उचल, फोन उचल.
ही आमची दुसरी बहीण आली.
ए भया चार.
ओ एक घ्या ना केक आणि द्या ना पोरांना.
ए भया चार ना.
केक तोडून दे का मन पोरांना.
बाहेर चालू.
ए थांब, प्लेट आणतो, प्लेट आणतो.
एक आण इकडे उचलून, एक प्लेट आण. कुठे प्लेट?
तोडून का कापून द्यायचं आहे?
तर कुठे ठेवली प्लेट?
या.
दाद्या कुठे आहे आमचा भाचा?
इकडे बघ की वैशाली. फोन कुठे, मोबाईल कुठे ठेवला दुसरे?
जेवतोय.
प्लेट कुठे?
तिथे फोटो काढ नाही, व्हिडिओ चालू या.
हे इंस्टाला बघायला भेटेल आपल्याला.
फोन दे माझा. तो केक चारते.
<laughs> ज्याचा बड्डे आहे तेच राहिले बाजूला केक चारायचं.
चांगला आला बरं का. जाऊ दे. बर बर बर, खाऊ दे चल.
हा.
चार आता तू.
इकडे बघ आता.
हा, इकडं बघा. ओके श्वेता, चार आता तू.
बस.
तिकडे उरसात तर नुसत्या पुरी बघतोय आणि इकडे वहिनीला लाजायला लागलाय. हा, आणि मला सांगतोय लय भारी झाल्या पुरी होत्या उरसात.
मग पोरीला बघतील ना,
मी शिव कोण आहे, मी माझा.
लय भारी भारी पुरी होता म्हणला उरसात.
पोरीला बघतील ना, वहिनीला कशाला बघणार? वहिनीसाठी दादा नाही का?
झोक्यात बसला नाही तो पुरी बघायच्या होत्या म्हणून उरसाला.
मला सांगा, वहिनीसाठी दादा नाही का? मग कशाला हे करायचं?
मग
तो मुलीच बघणार ना. काय तुम्ही पण आम्ही भाऊ
मग वहिनीला सांगायचं ना पिंपरीत बघ म्हणून मला एखादी पोरगी.
हा जा.
वहिनीला दादा बघणार आहे म्हणून तो वहिनीला बघत नाहीये.
ए आणि इकडे श्वेता बायको आणि इकडं.
तर मित्रांनो, आपला बड्डे सेलिब्रेट झालेला आहे. ही माझी मोठी मुलगी म्हणजेच माझ्या भाच्याची बायको आहे.
बायको.
<laughs> तर आता बड्डे आपला सेलिब्रेट झालेला आहे.
काय भाचा म्हणजे जावाईच झाला ना?
हां.
का नाही?
हां, बहिणीचा मुलगा आहे बघा, थोरल्या बहिणीचा मुलगा. तर चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा परत एकदा तुला.
Thank you.